नमस्कार, G R corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मागील जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये कोण किती मतांनी निवडून आले हे कसं तपासायचं याचा संपूर्ण आढावा, संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूयात कशा प्रकारे तपासायचं. त्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे लॅपटॉप, कॉम्प्युटर किंवा मोबाईल असणे आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे आणि ब्राउझरमध्ये सर्च करायचे स्टेट इलेक्शन. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टेट इलेक्शन सर्च केल्यानंतर तुम्हाला एक नंबरची वेबसाईट दिसेल. या एक नंबरच्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स दिसतील. त्यामध्ये हा जो काही पेज आहे, पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे चार ऑप्शन्स दिसतील. या चार ऑप्शन्स मध्ये तुम्हाला शेवटचा ऑप्शन असेल इलेक्शन रिझल्ट. हे इलेक्शन रिझल्ट वर तुम्हाला इथे क्लिक here म्हणून ऑप्शन आहे, या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल. या पॉपअप वर तुम्हाला गो टू वेबसाईट या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर कधी कधी तुम्हाला काही एरर येऊ शकतो किंवा प्रोसीड म्हणून ऑप्शन येऊ शकतो. तर आपण या अगोदर ओपन केलंय त्यामुळे आपल्याला तो ऑप्शन आलेला नाहीये. तर यामध्ये तुम्हाला इथेही तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील. तर या ऑप्शन मध्ये तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन असेल कन्सल्टन्सी वाईज इलेक्शन रिझल्ट. तर या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम कन्सल्टन्सी वाईज इलेक्शन रिझल्ट मध्ये तुम्हाला ग्रामपंचायत हा ऑप्शन पहिल्यांदा सिलेक्ट झालेला असेल तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आणि या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जिल्हा परिषद हे ऑप्शन सिलेक्ट करायचे. तर या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे लोकल बॉडी, तर लोकल बॉडी मध्ये तुमचे जे काही जिल्हा परिषद असणार आहे ते जिल्हा परिषद तुम्हाला सर्च करायचे, इथे शोधायचे. त्यानंतर तुम्हाला इथे इलेक्शन प्रोग्राम, तर इलेक्शन प्रोग्राम मध्ये तुमचं जे काही इलेक्शन झालेले, कधी कधीचे इलेक्शन झालेले ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इलेक्ट्रॉल डिव्हिजन, तर इलेक्ट्रॉन डिव्हिजन मध्ये इथे सिलेक्ट म्हणून ऑप्शन आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि तुमचे जे काही वार्ड्स असतील ते वार्ड तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे किंवा तुम्हाला इतर सर्व वार्डची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कोणताही वार्ड तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्ही step by step ward select करू शकता. तर इथे आपण जो काही चार नंबरचा वार्ड आहे तो वार्ड सिलेक्ट केलेला आहे आणि तो वार्ड सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ward electoral division college name and number. तर यामध्ये जो काही तुमचा वार्ड आहे त्या वार्डचा इथे नाव आलेलं आहे. इथे संपूर्ण इथे पाच दाखवले, तर पाचही मध्ये तुम्हाला जो काही वार्डचं नाव आहे तुमच्या तो वार्डचं नाव इथे दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक मध्ये जो काही उमेदवार होता तो उमेदवार आणि त्याची व्हॅलिड वोट्स पोलेड म्हणजे त्याला किती वोटिंग पडली होती, किती मतदान पडलं होतं ते इथे देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर इथे पॉलिटिकल पार्टी, जे कोणत्या पार्टीमधून शिवसेना असेल, बीजेपी असेल, या पक्षामधून कुठून उभे राहिलेले आहे किंवा अपक्ष राहिलेले आहे यामध्ये दाखवलं जातं. त्याच्यानंतर इथे vote share in total polled votes, किती टक्के मतदान झालेलं आहे त्याला, जी काही व्यक्ती तुम्हाला निवडून आलेली असेल ती निवडून आलेल्या व्यक्तीला किती मतदान झालेलं आहे ते तुम्हाला किती टक्के मतदान झालेलं आहे ते तुम्हाला इथे दाखवलं जातं. तर इथे पाहू शकता जी काही एक नंबरची इथे व्यक्ती देण्यात आलेली आहे, तर ही एक नंबरची व्यक्ती, तर ही एक नंबरची व्यक्ती निवडून आलेली आहे. तर इथे जी व्यक्ती निवडून येते तर त्या व्यक्तीला इथे बोल्ड केलं जातं. तर ही व्यक्ती ही जर व्यक्ती दोन नंबरला असते तर दोन नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला इथे बोल्ड केलेलं असतं आणि त्यांची जी काही निवडून आलेली संख्या आहे ती संख्या तुम्हाला इथे दाखवली असती. त्याच्यानंतर इथे दोन नंबरचा ऑप्शन आहे, दोन नंबरचा सिरियल नंबर मध्ये जे काही कॅन्डिडेटचं नाव आहे ते कॅन्डिडेटचं नाव इथे दाखवलंय. त्याच्यानंतर इथे त्याला किती मतदान झालं होतं ते मतदान दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर कोणत्या पक्षामधून उभे होता ते दाखवण्यात आलेलं आहे आणि किती टक्के मतदान झालेलं आहे तेही इथे दाखवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर तीन नंबरच्या ऑप्शन मध्ये जो काही उमेदवाराचं नाव आहे त्याच्यानंतर त्यांना किती मतदान झाले ते इथे, त्याच्यानंतर कोणत्या पक्षामधून उभे राहिलेले ते, त्याच्यानंतर किती टक्के मतदान झालेले ते इथे देण्यात आलेले. त्याच्यानंतर चार नंबरच्या ऑप्शन मध्ये नोटा, नोटा म्हणजे ज्यांना मतदान करायचं नाही अशाने नोटा म्हणून ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. तर इथे नोटाचा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर नोटा किती पडलेला आहे ते देण्यात आलेले आहे आणि त्याच्यानंतर किती टक्के नोटा पडलेले आहे ते देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर इथे टोटल, तर टोटल एकूण किती मतदान पडलेलं आहे, एकूण मतदान झालेलं किती आहे ते इथे देण्यात आलेले आहे, इथे पाहू शकता. आणि त्याच्यानंतर इथे मतदान किती आहे तर इथे शंभर टक्के मतदान दाखवण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही मागील जिल्हा परिषदचे निवडणूक झाली असेल आणि त्यामध्ये कोण निवडून आलं आणि किती मतदानाने निवडून आलं, किती मतदान पडलं, किती उमेदवार उभे होते याची संपूर्ण माहिती अशा प्रकारे तुम्ही तपासू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही जिल्हा परिषदच्या मागील इलेक्शन झालेली जी काही निवडून आलेले उमेदवार असेल किंवा किती मतदान झालं, किती मत उमेदवार उभे होते याची संपूर्ण माहिती पाहिली असेल. अशाच प्रकारची महत्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंट करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.